नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वरा समृद्धी परिवारात तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत तांदळवाडी गावात सचिन शिंदे या प्रगतशील शेतकरी यांची मुलाखत घेण्यासाठी. सचिन दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा ना पूर्ण.
सचिन अमृत शिंदे, मुक्काम पोस्ट तांदुळवाडी, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट बहात्तर बावन्न बारा.
मॅजिक गुलाबी व्हरायटी टाकली तुम्ही, त्याची उगवण क्षमता कशी होती?
उगवण क्षमता एकदम शंभर टक्के उगवण क्षमता होती. काही त्याच्यात मर रोग नाही, बुरशी नाही, काही नाही. एक फवारणी घेतली होती बुरशीनाशकची, याच्या व्यतिरिक्त काही फवारणी नव्हती.
फवारणी नव्हती. तर तुम्ही लागवड कोणत्या महिन्यात केली होती
लागवड अकरा डिसेंबरला लागवड केली होती आम्ही.
आणि काढणी
काढणी मार्च, वीस मार्च.
वीस मार्चला केली होती.
तर आजपर्यंत म्हणजे मार्च ते ऑगस्ट या महिन्यापर्यंत तुम्हाला त्याच्यात सड जाणवली की काजळीचं प्रमाण जाणवलं, तुम्ही काय सांगू शकाल?
स्वरा समृद्धी आपण फर्स्ट टाइम वापरल्यामुळे दरवर्षाचा जो प्रॉब्लेम होता काजळी आणि सडचा, याच्यामध्ये खूपच म्हणजे पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आम्हाला रिझल्ट असा आला की सड काजळी हा विषयच नाही.
सड काजळी हा विषयच नाही.
आतापर्यंत अकरा ते बारा ट्रॉल्या विकल्या गेलेल्या आहेत
बरोबर.
आणि राहिलेला जो माल आहे अजून दोन महिन्यापर्यंत सहज टिकू शकतो.
सहज टिकू.
बाकी जो कांदा आहे, दुसरे जो बियाणे आहेत कलरच्या बाबतीत, काजळीच्या बाबतीत दीडशे ते दोनशे रुपये जास्तीने विकला जातो. क्विंटल मागे दीडशे ते दोनशे रुपये जास्त भेटतात.
बरं, आता आपण कांदा बघूया यांचा वाला. याच्यात काजळीचं किंवा कलर कमी असण्याचा प्रकार अजिबात नाहीये.
अजिबात नाही, मुळा जसा तसा दिसतोय,
मूळ वा चांगला आहे.
कलर चांगला आहे.
तर सचिन दादा, तुम्हाला एकरी ॲव्हरेज किती मिळालं होतं?
एकरी ॲव्हरेज एकशे ऐंशी ते एकशे नव्वद क्विंटल पर्यंत गेलेलं आहे आम्हाला. दरवर्षी पेक्षा उलट ॲव्हरेज जास्त, वीस ते तीस टक्के ॲव्हरेज आमचं वाढलेलं आहे.
हा हा. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकाल?
इतर शेतकऱ्यांना संदेश देऊ इच्छितो आम्ही की एकदा तरी तुम्ही ट्रायल घ्या बा, एकदम चांगल्या क्वालिटीचं बियाणं आहे, वापरायला काही अडचण नाही आणि रासायनिक रासायनिक खाद्याचा कमीत कमी वापरावर कांदाची ही साईज आहे.
म्हणजे रासायनिक खते कमी प्रमाणात वापरले गेले तुमच्या.
एकदम कमी नाही बरोबर. एकदा जो डोस टाकला थोडासा त्याच्याने जो ही साईज भेटत गेली आणि जे कांद्याची जो मान आहे त्याच्यावरूनच कळालं होतं की साईज चांगली भेटेल. खाद्य टाकायचा एवढा विषय आलाच नाही.
बरोबर. तर दादा, सचिन दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे फार फार धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.